लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याविरोधात शिवसेना उबाठाची पोलिसात फिर्याद दाखल. लोणार नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती विभा वऱ्हाडे, पाणी पुरवठा व आरोग्य सेवा अधिकारी विरोधात संविधानचे आर्टिकल 21चे उल्लंघन व BNS section 123चा भंग यानुसार गुन्हा दाखल करा, अशी फिर्याद डॉक्टर गोपाल बचिरे, जिल्हा संघटक शिवसेना उबाठा यांनी पोलीस स्टेशन लोणार येथे दिली. सविस्तर बातमी अशी आहे की नगर परिषद लोणार येथील मुख्य अधिकारी श्रीमती विभा वऱ्हाडे यांनी लोणार शहरास पिण्याजोगे स्वच्छ पाणी किमान आठवड्यातून एकदा देण्यात यावे याकरिता शिवसेना उबाठाने अनेक वेळा विनंत्या निवेदने दिले. मे 2023मध्ये आमरण उपोषण केले तेव्हा मुख्याधिकारी यांनी 8 दिवसातून एक वेळा स्वच्छ व फिल्टर पाणी पुरवठा करू असे लेखी आश्वासन दिले, परंतु जाणून बुजून किंवा त्यांना या विषयाचे गांभीर्य नसल्या कारणाने त्यांनी रितसर हे पाणी प्रकरणाकडे डोळेझाक केली आणि त्यांच्या या कृतीमुळे पिवळ्या रंगाचे दूषित व दुर्गंधीयुक्त पाणी कोणत्याही प्रकारचे फिल्टर न करता जसेच्या तसे धरणातून पाण्याच्या टाकीत व पाण्याच्या टाकीतून नळाला महिना 2 महिन्यातून एक वेळा शहरास नळ योजनेमार्फत सोडण्यात येत. या पाण्याचे नमुने मुख्य अणुजीव शास्त्रज्ञ, जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा बुलढाणा यांनी दिनांक 12 डिसेंबर 2023, 8 फेब्रुवारी 2024, 18 सप्टेंबर 2024 आणि 4 सप्टेंबर 2024, 4 मार्च 2025, 17 एप्रिल 2025 सदरील पाणी पिण्यास अयोग्य आहे असा स्पष्ट अहवाल आलेला आहे. कारण लोणार शहरातील शेकडो अल्पवयीन मुले, वृद्ध हे डायरिया, पोटाचे विकार व कावीळ यासारख्या विकाराने ग्रस्त झाले आहेत. त्यामुळे नगरपालिका लोणार मुख्याधिकारी, पाणी पुरवठा व आरोग्यसेवा अधिकारी हे तीनही अधिकारी शिक्षेस पात्र आहेत. त्यांच्या विरोधात संविधान आर्टिकल 21 उल्लंघन तसेच BNS section 123, IPC 328 नुसार जाणीवपूर्वक विषारी घटकयुक्त दूषित पाणी सामान्य जनतेला प्यायला देण्याचा गुन्हा दाखल करून कार्यवाही करावी अशी फिर्याद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, तानाजी मापारी यांनी दाखल केली आहे. CT India News प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
आज लोणार नगर परिषदेच्या सीओ विरोधात आम्ही फिर्याद दिलेली आहे. लोणार नगर परिषदेची सीओ ही लोणार वासियांना दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळं पाणी प्यायला देतात. 2 महिन्यातून एक वेळा नळ सोडले जातात आणि तेही पाणी दुर्गंधीयुक्त असतं. संविधानाचं आर्टिकल 21 यानुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेनं, ती ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, यांना जो सार्वजनिक पाणी पुरवठा करावा लागतो तो शुद्ध, निर्मळ आणि पिण्याजोगं असावं. नाहीतर आर्टिकल 21चं मूलभूत अधिकाराचा हनन होतं. त्याचबरोबर IPC 328 नुसार, ज्याला आता नव्या नव्या भाषेमध्ये आपण BNS 123 नुसार जर या स्थानिक स्वराज्य संस्थेकडून जे घातक द्रव्य पदार्थ असलेलं पाणी जर सामान्य लोकांना प्यायला देत असाल तर तुम्ही हे दोषी आहात आणि तुम्हाला 10 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते, हा कायदा सांगतो. आम्ही गत 3 वर्षाचे अणुजीवशास्त्रज्ञ बुलढाणा यांचे 3 वर्षाचे अहवाल आणले. या प्रत्येक अहवालामध्ये म्हटलेलं आहे पाणी पिण्यास अयोग्य आहे, लोणारचं पाणी पिण्यास अयोग्य आहे. 4-4 वेळा 4-4 5-5 योजना आल्या, 30-35 कोटीच्या योजना, 27 कोटीच्या योजना ह्या कागदावरच आल्या. या योजनेचा लोणारकरांना एक पैशाचाही फायदा झालेला नाही. या योजनेमुळे लोकांना पिण्याला पाणी मिळालेलं नाही. या योजनेमुळे किमान 4-8 दिवसातून एकदा नळ यायला पाहिजे, इथे 2 महिन्यातून एकदा नळ येतात. मग ही सीओ ज्यांना अनेक निवेदनं आम्ही दिली यापूर्वी, अनेक निवेदनाद्वारे की बा तुमचा कारभार सुधरवा, परंतु ह्या तोंडी हो बोलतात, परंतु त्यांचे शब्द हे हवेत विरतात आणि कुठल्याही प्रकारचं पाण्यावर फिल्ट्रेशन होत नाही, ट्रीटमेंट होत नाही. जसं पाणी डॅममधून उचललं जातं तसंच टाकीत नेलं जातं, टाकीतून नळाला सोडलं जातं. त्यामुळे <coughs> लोणारमधले 80% 90% लोक जारचं फिल्टर पाणी वापरतात प्यायला, परंतु ते 10-20% लोकांचं काय, जे लोक ज्यांची कुवत नाही हे विकतचं पाणी घ्यायची, त्या लोकांना तर हेच पाणी प्यावं लागतं. आणि यामुळे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत मलेरिया, डायरिया, हेपेटायटिस बी सारखे आजार होत आहेत. लहान लेकरांची वाढ खुंटलेली आहे. याकडे इथली मुख्य अधिकारी ही सर्रासपणे डोळे झाक करताय. आणि म्हणून आम्ही शेवटच्या टोकाला आलोत की लोणार नगर परिषदेची सीओ श्रीमती विभा वराडे यांना तत्काल बरखास्त करा. त्यांच्यावर BNS 123 नुसार कारवाई करा. त्यांच्यावर आर्टिकल 21च्या उल्लंघनाची कारवाई करा. आणि इथे नवा सीओ येईल तोच या नगर परिषदेला न्याय देईल किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गावाच्या स्वच्छतेची व्यवस्था, गावामध्ये नाल्या साफ होत नाही, रस्ते फोडून टाकलेले आहेत, ड्रेनेज लाईन ही आउटडेटेड, 2011 मध्ये जी ड्रेनेज लाईन सँक्शन झाली होती ती 25 मध्ये काम चालू झालं आणि ती पुढच्या 50 वर्षे टिकल अशी असावी, परंतु ही आउटडेटेड, ही 6 महिने सुद्धा ही ड्रेनेज लाईन चालणार नाही.
आणि त्यामुळे आम्ही हे कामही बंद केलं होतं, परंतु या मुख्य अधिकारी यांच्या कानावर कुठलीच गोष्ट जात नाही. जाणून बुजून लोकांच्या जीवाशी खेळतात, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं आम्ही पोलीस स्टेशन लोणारला फिर्याद दिलेली आहे. 2 दिवसामध्ये चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करतो असा शब्द येथील ठाणेदार निमेशजी मेहत्रे यांनी मला दिलेला आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रश्नाला शेवटपर्यंत नेल्याशिवाय थांबणार नाही म्हणजे नाही. जय महाराष्ट्र.
मॅडम यांना आम्ही विचारणा केली या संदर्भामध्ये, तर त्यांचं म्हणणं असं आलेलं आहे की मी रुजू होण्याच्या पूर्वीपासून या लोणारामधले ज्या पाईपलाईन आहे त्या पाईपलाईन पूर्णतः खराब झालेल्या आहे. या पाईपलाईन खराब असल्यामुळे हे पाणी असं दूषित होते, हे त्याचं असं म्हणणं आहे त्याचं. तर तुमचं याच्याबद्दल काय मत आहे?
या पूर्ण 4 ते 5 वर्षात 2 लाईन झालेल्या आहेत. गावाचा म्हणजे गावठाण आणि कॉलन्या तयार झाल्या. तर गावठाणमध्ये दूषित पाणी येत असेल पाईपलाईनमुळं, पण जे नवीन कॉलनी झाली त्यात नवीन पाईपलाईन टाकलेली, त्या ठिकाणी शुद्ध पाणी यायला पाहिजे ना.
शिवाजी
शिवाजी कॉलनी झाली, मार्केट माऊलीनगर झालं, आझाद नगर, या ठिकाणी शुद्ध पाणी यायला पाहिजे ना.
आझादनगर झालं
त्याचं म्हणणं आहे सगळ्यात जुन्या पाईपलाईन आहे लोणारमध्ये.
नाही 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 नाही, ह्या नवीन झाल्या ना, त्यांच्या काळातल्या आहेत त्या. आता मी नगरसेवक असताना मी विचारणा केलेली आहे. पण या ठिकाणी एक प्रॉब्लेम असा आहे की जे फिल्टर आहे या फिल्टरची कधीही व्यवस्था करत नाही. त्यामध्ये रेती टाकायला पाहिजे, ती रेती टाकल्या जात नाही.
इथला फिल्टर प्लांट हा शोभेची वस्तू झालेली आहे. एक तर जुना विकत घेतलेला आहे आणि तो आणल्यापासून तो कार्यरत नाही. ऍक्च्युली पाणी फिल्टर करत असताना त्यांना त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची रेती टाकावी लागते त्या फिल्ट्रेशन प्लांटमध्ये. यांनी 2011 मध्ये एकदा एक वेळा रेती मागवलेली आहे, ती दर 3 महिन्याला 6 महिन्याला बदलावी लागते. यांनी एकही वेळा बदललेली नाहीये. तो प्लांट नुसता शोभेची वस्तू ठरलेला आहे. त्या फिल्टर प्लांटमध्ये हे पाणी ट्रीटमेंट होत नाही, फिल्टर होत नाही. चुकीची माहिती देत आहे त्याची.
काळ्या पाण्याचं पाणी डायरेक्ट घेतलं तर ते शुद्ध पाणी डायरेक्ट फिल्टर पण न टाकता, बाकी पाणी अशुद्ध कसं राहतं.
नाही, त्याचं म्हणणं पण आता काही पाईपलाईनसाठी निधी आलेला आहे म्हणतात ते. आता
पाईपलाईनची लोणारला आवश्यकताच नाही. एक पाईपलाईन सुरू केली
आजोळी निधी आलेला आहे म्हणतात, आता होणार आहे.
बोरखेडीची पाईपलाईन ही लोणारसाठी 100% ती तहान भागू शकते लोणारची. परंतु ती एक त्या अगोदरचं काळ्या पाण्याचं एक जुन्याचं एक, ह्या 4 पाईपलाईन आहे, गायखेडचं सुद्धा एक 4 पाईपलाईन असताना हे चौथी पाचवी पाईपलाईन टाकणं चालू आहे.
जुन्ना गायखेडे
अहो स्टोरेज पाहिजे ना लोणारला, टाकी नाही, नुसतेच पाईप आणून त्या टाकीपर्यंत सोडताय का तुम्ही? म्हणजे
टाकी बांधलेली आहे ती पण
तुमचे मत आहे की बा 4-5 पाईपलाईन झालेली, पण पाईपलाईनचा काहीच फायदा झाला नाही त्या
आणि जी
नाही ना.
नाही
अहो त्यांना असं विचारा की बाय एक योजना सुरू करता वेळेस 2 योजना बंद का करता मग तुम्ही?
एक योजना सुरू झाली की दुसऱ्या योजना पण ठेवावं लागतात पाण्याच्या.
अगोदरच्या
कारण काय ते विचारा ना. तिन्ही योजना सुरू असल्या तर स्टोरेज नाही. पाण्याची टाकी नवीन बांधली, आम्ही उपोषण केलं की मॅडम ही टाकी उंचीला कमी केली, या ठिकाणी बिल काढू नका, त्यात 50% पाणी शिल्लक राहते. आधी जाऊन पाहिलं 50%, ती जर 90% पाणी खाली आलं असतं तर पाचव्या दिवशी नळ आलं असतं.
त्या टाकीचं जे आउटलेट आहे पाणी जाण्याचं, त्याच्यामध्ये जो आउटलेटचा पाईप असतो तो हार्डली 6 इंच किंवा 9 इंच हा टाकीच्या वर असावा, म्हणजे पाणी जाण्यासाठी.
हां.
परंतु तिथे 4.5 फूट तो आउटलेटचा पाईप उंच आहे, त्याच्यामुळे टाकीतलं पाणी 4.5 फूटपर्यंतचं पाणी बाहेर येतच नाही, अर्धच पाणी येतं.
जाऊ शकत नाही.
आणि एक लोणारची लोकसंख्येच्या नुसार ती पाण्याची टाकी अपुरी आहे, म्हणजे 25% सुद्धा नाही. इथे मोठी टाकी होणं महत्वाची आहे, जी 20 लाख लिटरचं साठवण करेल, 50 लाख लिटरचं साठवण करेल, अशा प्रकारची टाकी असली तर लोणारची तहान भागेल. आज लोणारमधला 90% माणूस हा जे पाणी शुद्ध केलेलं असतं, म्हणजे फिल्टरचं पाणी वापरतं, याचं जारचं पाणी वापरतं. परंतु त्या 10% जनतेनं काय करायचं, ज्यांची कुवत नाही जार विकत घेण्याची, ते लोक हेच पाणी पितात आणि डायरिया, मलेरिया, हेपेटायटिस बी सारख्या आजारानं ते ग्रस्त आहेत. लहान लेकरांच्या वाडी थांबल्यात हो. आणि ह्या अधिकारी नुसता अधिकारी म्हणून बसतात तिथे, यांची जबाबदारी नाहीये की सामान्य माणसाला पिण्याजोगं पाणी द्यावं.
एक जर प्रश्न विचारला तुम्ही घरकुलचा, घरकुलला नवी वस्ती झालेली आहे, नवी पाण्याची टाकी झालेली आहे, नवी पाईपलाईन झालेली आहे, त्या ठिकाणी शुद्ध पाणी यायला पाहिजे ना. त्या ठिकाणी शुद्ध काय ते मग तिथं आता योजना झाली आहे, नवीन टाकी झाली, नवीन पाईपलाईन झाली, सगळं झालं, तिथं अशुद्ध पाणी, घाणेरडं पाणी.
फिल्ट्रेशनच नाहीये पाण्याचं. डायरेक्ट डॅम मधून पाणी उचललं जातं, टाकीत भरलं जातं आणि टाकीतून नळाला सोडलं जातं. फिल्ट्रेशन नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे.
आता आज रोजी जे करोडो रुपये आलेले समजा पाणी पुरवठ्यासाठी, हां,
35 कोटी
त्याची तर लोणारला आवश्यकताच नव्हती.
तर ते तुमच्या हिशोबाने त्याच्यातून काय काम व्हायला पाहिजे असं आता?
त्या तीन योजना सुरू असल्याला पहिले स्टोरेज,
हं.
स्टोरेज वाढवणं.
आणि ज्या टाक्या जे टेंडर झाले त्या टेंडरनुसार टाक्या व्हायला पाहिजे, पण टेंडर एक होते, टाक्या दुसरीकडे होतात आणि त्याची उंची जी पाहिजे ती राहत नाही.
हं. हं.
आणि यामध्ये काय गोडबंगाल आहे, यांची माहिती आम्हाला देत नाही.